हॅलो, नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये किंवा आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत डेली रुटीन किंवा क्लिनिंग, किचन क्लिनिंग वगैरे, बाहेर जाणे येणं वगैरे काही शेअर नाही करणार आहे. मी आज तुमच्यासोबत आहे ना माझ्या काळातली, म्हणजे माझ्या वेळेस गोड काहीतरी असा पदार्थ भेटायचा. तुम्हाला थंबनेलवरून थोडीशी आयडिया आलीच असणार आहे, तर तो पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर सांगते की ती माझी रेसिपी नाही किंवा मी म्हणजे काही पदार्थ मिक्स करून वगैरे ती मी स्वतः तयार केलेली नाही आहे. ती रेसिपी आहे मधुराताईची. तर मधुराताईंना सगळेच ओळखता. ॲक्च्युली तिचा त्या रेसिपीचा आहे ना सध्या खूप ट्रेंड चालू आहे. तर त्या रेसिपीला माझ्या वेळेस आहे ना म्हणजे आमच्या इकडे आहे ना रसगुल्ले असे म्हणायचे आणि भरपूरशा व्हिडिओमध्ये मी बघितले की त्याला गुलाबजाम असं म्हणता. मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुमच्या वेळेस त्या पदार्थाला काय म्हणायचे. तर चला, ते रसगुल्ले मला खूप दिवस झाले बनवायचे होते, पण ना अशी परफेक्ट अशी रेसिपी मला त्याची मिळत नव्हती. भरपूरशा रेसिपी बघितल्या, पण त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि तांदळाचा उपयोग करून ती रेसिपी बनवलेली आहे. पण मी म्हणायची की उडदाची डाळ आणि तांदूळ ते 4-5 तास असे भिजत टाकून मग ते आंबट वास येणार आणि ते जास्त दिवस टिकणार नाही, असे माझ्या डोक्यात सारखं चालू होतं. त्यामुळे म्हटलं की अजून काहीतरी वेगळी मिळते का. तर सकाळीच नेमकी मधुराताईची रेसिपी बघितली आणि म्हटलं चला फायनली मला जशा पद्धतीची रेसिपी हवी आहे तर तशीच रेसिपी मधुराताईंनी शेअर केली. तर म्हटलं चला आपण ती ट्राय करूया आणि मी ती ट्राय केली, परफेक्ट झाली एकदम. त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर व्हिडिओ हा कुठे स्किप करू नका, खूप सुंदर अशी रेसिपी झालेली आहे. आणि चला आता रेसिपी तयार करता करता तुमच्यासोबत मी गप्पा पण करते आणि मस्त असे रसाळदार लाल लाल असे रसगुल्ले तयार करते. तर बघा, सगळ्यात आधी इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. दही हे छानपैकी असं आंबट असलं पाहिजे आणि जे प्रमाण मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही केलं ना तर तुमचे पण रसगुल्ले अगदी परफेक्ट असे होणार आहे. तर एक वाटी दही घेतल्यानंतर त्या वाटीने मोजून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी दही, एक वाटी पाणी असं असलं आपलं प्रमाण असणार आहे. त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे खायचा लाल कलर. तर फूड कलर टाकायचा आहे आणि तो ऑप्शनल नाही आहे, तो टाकायचाच आहे. तेव्हाच आपले रसगुल्ले हे मस्त असे रसभरीत लाल लाल कलर त्या रसगुल्ल्यांना येणार आहे. कारण की माझ्या शाळेच्या बाहेर जे रसगुल्ले भेटायचे त्याचा कलर सेम असा लाल लाल असा असायचा, त्यामुळे आपल्याला लाल कलर हा टाकायचाच आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण की गोडाचा पदार्थ आहे, मीठ तर थोडं तरी टाकलंच पाहिजे, तेव्हा तो छान असा त्याचा स्वाद उभरून येतो. त्यानंतर चम्मचभर आपल्याला एक पळी गोड तेल वापरायचं आहे. इथे गोड तेल तुम्ही ज्याला वास नसतो ना ते गोड तेल वापरायचं आहे आपल्याला, म्हणजे सूर्यफुलाचं असं अशा पद्धतीने ज्याला वास नसतो ते गोड तेल तुम्ही इथे यूज करू शकता, वास असलेलं नाही. त्यानंतर हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेकिंग पावडर. एक चम्मच आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर थोडासा बेकिंग सोडा. तर दही आणि सोडा हे मिश्रण एकत्र आल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे त्याची कन्सिस्टन्सी कशी बनते, कशी थिकनेस येतो त्याला, मस्त असं फ्लफी फ्लफी हे मिश्रण होत असतं. तर मधुराताईच्या जेवढ्या रेसिपी मी बघते किंवा ट्राय करून बघते ना, तर माझ्या ह्या परफेक्ट होतातच होता. कारण मधुराताईची रेसिपी सांगण्याची पद्धत किंवा प्रमाण हे इतकं अचूक असतं ना, तिने सांगितलेल्या प्रमाणानुसार जर आपण रेसिपी ट्राय केल्या ना तर अगदी म्हणजे चुकतच नाही बरं का, बिलकुल चुकत नाही तिने सांगितलेल्या रेसिपी. तर आता इथे बघा कसा फ्लफी फ्लफीपणा आलेला आहे, कारण की दही आणि सोडा एकत्र झाल्यानंतर असं फेस येतो त्याला, असं फ्लफीपणा येतो. तर हे मिश्रण अशाच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर चला, मिश्रण मस्तपैकी तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मैदा. एक वाटी इथे आपल्याला चाळून घ्यायचा आहे मैदा आणि एक वाटी इथे मैदा घ्यायचा आहे. बऱ्याचशा रेसिपीमध्ये मी बघितलं की उडदाची डाळ आणि तांदूळ यांचं थोडंसं प्रमाण दाखवतात, 4-5 तास ते भिजत टाकतात आणि त्याची रेसिपी शेअर केलेली सगळ्यांनी गुलाबजाम किंवा रसगुल्ल्यांची. पण ती रेसिपी खरंच मला नाही वाटत की ती परफेक्ट रेसिपी किंवा बरोबर रेसिपी आहे. जे रसगुल्ले आपण बाहेर खायचो ना, तर ते रसगुल्ल्यांची जी चव आहे ती त्या पदार्थांनी मला नाही वाटत येईल, म्हणून इथे मैद्याचा उपयोग केलेला आहे. तर अशा पद्धतीने मैद्याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने लुसलुशीत असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूया आणि एकीकडे तो रेस्ट होतोय तोपर्यंत आपण इथे पाक तयार करून घेऊया. तर आता इथे आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर साखरेच्या पाकासाठी इथे मी एक फुलपात्र भरून साखर घेतलेली आहे आणि तेच फुलपात्र भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर असाच रेशो ठेवायचा आहे, तेव्हाच आपल्याला जर रसगुल्ल्यांसाठी जो पाक हवा आहे ना तो एक तारी पाक असा तयार होणार आहे. एक तारीसुद्धा म्हणता येणार नाही. पुढे मी तुम्हाला दाखवतेच की कशा पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे. तर मस्त हे पदार्थ जेव्हा बघितला ना मी म्हणजे यूट्यूबवरती, तर म्हणजे खाण्याची इतकी इच्छा झाली, कारण की माझ्या स्कूलच्या बाहेर आहे ना हे जे रसगुल्ले आहे ना ते 1 रुपयाला 4 असे मिळायचे आणि मी ते दर जेवणाच्या सुट्टीमध्ये टिफिन खाण्याच्या आधी मी ते खाणार म्हणजे खाणारच. तर बघा अशा पद्धतीने तार तुटली पाहिजे, म्हणजे जास्त अशी तार पण नाही आली पाहिजे, थोडीशी तारमध्येच ती ब्रेक झाली पाहिजे, तेव्हा कुठे आपला पाक तयार झाला असं समजायचं. आता इथे मी गॅस बंद करते आणि सगळ्यात महत्त्वाचा जो इंग्रेडियंट्स असेल तो तुम्ही स्किप अजिबात करायचा नाही आहे. त्यानेच मेन रसगुल्ल्यांना जो स्वाद असतो किंवा जी टेस्ट येते ती फक्त आणि फक्त व्हॅनिला इसेन्समुळेच येत असते. त्यामुळे तुम्ही व्हॅनिला इसेन्स बिलकुल स्किप करायचा नाही जेव्हा पण तुम्ही हे रसगुल्ले तयार करायला घ्याल ना त्यावेळेस. तर इथे मी 4 ते 5 ड्रॉप आता व्हॅनिला इसेन्स टाकून घेते आणि आपला हा पाक अशा पद्धतीने रेडी होणार आहे. तर खरंच व्हॅनिला इसेन्सने जे बाहेर रसगुल्ले आपल्याला मिळायचे ना स्कूलच्या बाहेर, शाळेच्या बाहेर, तर ह्या व्हॅनिला इसेन्सनीच ते छान लागायचे. तर आता बघा, आता पाक पण रेडी झालेला आहे. एका साईडला कढई ठेवून दिलेली आहे तेल तापायला आणि आता आपले हे जे मिश्रण आहे ते पण छानपैकी असं सेट झालेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हा गोळा असा लुसलुशीत मस्त मौसूद असा तुम्हाला व्हिडिओमध्ये जसा दिसतोय ना तशा पद्धतीने तो करून घ्यायचा. असं स्ट्रेच करायचा, तो असा ताणला गेला की समजायचं आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. सो मधुराताई इतकं मला परफेक्ट सांगता येणार नाही, जेवढं सांगता येते मी तेवढं सांगते तुम्हाला. पण माझ्या डेली रुटीनमध्ये मी काय करते हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं असतं. काय आज केलं, काय नवीन केलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असतं. त्यामुळे हा पदार्थ मी केला आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करते. ज्यावेळेस माझे स्वतःचे पदार्थ असतात त्यावेळेस मी नेहमी सांगत असते की हा पदार्थ मी स्वतः तयार केलेला आहे किंवा माझी स्वतःची क्रिएटिव्हिटी आहे ती. पण आजचे रसगुल्ले जे आहे ते सगळं क्रेडिट मधुराताईलाच देईल मी. फक्त हे क्रेडिट मला स्वतःला घेईल की जे प्रमाण सांगितले ते परफेक्ट माझं प्रमाण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आणि त्या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही याला पीठ पण लावू शकता, म्हणजे हाताला पीठ लावून किंवा गोळ्याला पीठ लावून असं लांब करू शकता. पण पीठ लावलं ना की ते तेलामध्ये असं विरघळतं किंवा तेलामध्ये खाली जाऊन बसतं आणि तेल सगळं आपलं काळं होतं. त्यामुळे मी इथे पिठाचा वापर केलेला नाही आहे, इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटेसे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि याचे गोळे जास्त मोठे करायचे नाही, कारण त्यामध्ये बेकिंग सोडा बेकिंग पावडर असल्यामुळे ते तेलात टाकता क्षणी इतके मोठे मोठे गोळे तयार होतील ना की बस. त्यामुळे अगदी छोटे छोटेसे गोळे आपल्याला त्याचे तयार करून घ्यायचे आहे आणि मीडियम आचेवरती आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवायचं, इथे गॅसची फ्लेम जोरात नाही करायची आहे किंवा फास्ट नाही करायची आहे, फुल नाही करायची आहे, कारण की मग मध्ये कच्चे राहतील आणि वरतून ते जळून जातील. तर आता इथे याचा कलर अशा पद्धतीने दिसतोय. तर मी जेव्हा तळत होते त्यावेळेस मला असं वाटलं असा काय कलर दिसतोय, मधुराताईच्या रेसिपीचा कलर मस्त लाल लाल दिसत होता आणि माझ्या रेसिपीचा कलर असा काय दिसतोय रसगुल्ल्यांचा. पण नंतर हळूहळू त्याला कलर येत चालतो. तुम्ही बघू शकता मस्त असे दिसताय की नाही लाल लाल असे. मला तर कढईत होते ना तेव्हाच असं वाटत होतं की मी कधी खाणार हे, आणि असं झालं होतं ना मला की बस. आहा हा हा हा, मस्त असे रसगुल्ले इथे तयार झालेले आहे आपले. चला रे सगळ्यांनी जाळणीत या, चला पटकन. मला तुम्हाला आता गरम गरम असतानाच तुम्हाला मला आता <laughs> पाकामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा गरम गरम तळून झाले नाही की आपला जो पाक झालेला असतो ना त्या पाकामध्ये रसगुल्ले सगळे टाकून घ्यायचे, छान असे बुडवून घ्यायचे त्यांना. मला असं वाटतंय माझा पाक थोडा कमी झाला आहे वाटतं, रसगुल्ल्यांना पूर्ण तो मावत नाही, त्यामुळे असं वरती खाली करून त्याला पूर्ण कोट करून घेते पाक सगळा, कारण की पूर्ण रसगुल्ल्यांमध्ये पाक गेला तरच ते असे गोडूस लागणार आहे, कारण आपण मैदा जेव्हा तयार केला त्याचा गोळा तेव्हा गोड त्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे. त्यामुळे जे काही चव आपल्याला येणार आहे ती पाकाने येणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे रसगुल्ले माझे तयार झालेले आहे. आणि मला नक्कीच माहिती की हे रसगुल्ले बघून तुमच्याही तोंडाला अगदीच पाणी सुटलं असेल आणि तुम्हालाही तुमच्या लहानपणाची आठवण नक्कीच झाली असेल. तर आता हे रसगुल्ला मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, कारण वरतून तर एकदम प्रॉपर झालेत, आतमध्ये पण बघूया आता आपण. वरतून असे मस्त कडक आणि मधून सॉफ्ट अशा ह्या रसगुल्ल्यांची काहीतरी कन्सिस्टन्सी म्हणता येणार आहे, काय जो प्रकार असतो पदार्थ असतो तो होणार आहे. तिथे बघा मी तुम्हाला असे नखाने पण करून दाखवलं, वरचा भाग जो आहे तो अगदी कडक आहे आणि आतमधला मस्त असा सॉफ्ट आहे. त्यानंतर आता एवढी रेसिपी केली, टेस्ट तर करणं बनत आहे की नाही. आता टेस्ट केल्यानंतर वाव, इतके सुंदर झाले. माझी ही पहिली रेसिपी मला खूप आवडलेली आहे, इतकी सुंदर अशी झालेली आहे आणि लहानपणाची आठवण करून देणारी ही रेसिपी मला घरी ट्राय करता आली, याचा मला खूप आनंद आहे. तर आता चला वेदांत पण येणार आहे थोड्या वेळामध्ये, मी वेदांतला पण आता टेस्ट करायला देते, त्याची पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
तर गाईज, हे लाल कलरचे रसगुल्ले एकदम यम्मी दिसतंय. मला तर खायचं मन होतंय. हे ना मम्मीच्या काळातले होते लाल कलरचे रसगुल्ले. मम्मी म्हणजे मम्मी जेव्हा शाळेत जायची तेव्हा त्यांच्या शाळेच्या बाहेर भेटायचे. हे किती रुपयाला होते ग?
1 रुपयाला 4 भेटायचे.
बाबो, एक एक घ्यायचं असेल तर?
नाही, एक नव्हतं मिळत, एकला 4 घ्यावे लागायचे. <laughs>
किती मस्त लागत असले. याच्यात काही फ्लेवर आहे का?
नाही, फ्लेवर नाही येते हो, फक्त
कोणता फ्लेवर आहे पण?
Vanilla essence, Vanilla.
vanilla. याची आईस्क्रीम टाकली का?
नाही रे, तू खाऊन बघ मग सांग कसं लागतंय.
खरं सांगू, दहीवड्यापेक्षा तर भारीची.
हा ना,
रोज बनव. मी चाललो पूर्ण बाउल घेऊन. तुला खायची का?
मग माझ्या वेळचा पदार्थ आहे बाबा तो, मी तर खाणारच.
तू तर रोजच खात होती, आता मला खाऊ दे जरा.
ठीक आहे, चालेल. तर चला, वेदांतला माझ्या लहानपणाची रेसिपी जी मला खूप आवडायची, जो पदार्थ मला खूप आवडायचा, ज्याचं नाव आहे रसगुल्ले, तर ते पण वेदांतला पण आवडले आणि मला याचा खूप आनंद झाला की माझ्या लहानपणाची रेसिपी मी माझ्या लहान मुलाला खाऊ घालू शकले, ती पण एकदम परफेक्ट पद्धतीने. Thank you so much मधुराताई, हे फक्त तुझ्यामुळंच सक्सेस होऊ शकली ही रेसिपी, त्यामुळे तुझ्या मनापासून धन्यवाद. आणि चला, आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि थोडी जरी युजफुल झाली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरणार नाही. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.